विनंती आहे.
1 ते 12 नंबर, 1 ते 22 नंबर पर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्स मधल्या कुस्त्या प्रेक्षणीय आणि त्या प्रेक्षणीय मधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही. आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे. संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा. चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली 5 नंबरची कुस्ती.
1 नंबर पासून 22 नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचंय.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शेखर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोबाळे सुपा तयारी लागा. गणेश खडके भिगवण आणि शिवाजी टकले. ओ ओ ओ ओ
63 नंबर
ओ
गौरव लडकत आणि पैलवान भैया लोंढे.
संभा म्हणतोय सोडकी आणि रोह विजविराज म्हणतोय मी नाही सोडणार. हे लहान आहे दिसायला पोरं, पण लयच आवट आहे तो. हे अगाय. आणि पंचाच्या निर्णयानुसार काजडचा आहे संभा, त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही? मग पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला. करा की टाळ्या होत्या लेकरासाठी. जुग जुग जियो मेरे लाल, तुम तो भारत माता की शान मान सम्मान हो. तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया, और जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. चला, कुस्त्या काय राहिलेली पैलवान? आतील पंचाला विनंती आहे, कुस्ती सोडून इतरत्र लक्ष देऊ नका.